आणि कशाला हॉर्न वाजवतात काय कळत. मुंबईला एवढी गरमी होते, त्यासाठी आम्ही इकडे आलो आणि पाऊस आणि गावाला पण गरमी होते. गरम एवढं होतं आहे की वडा तर माझाच वडा झाला इकडे आता. अरे बापरे, खूप खोल विहीर आहे ही बघा. मंदिरचा परिसरसुद्धा खूप छान आहे इकडे. हॅलो फ्रेंड्स, मी रोहन Kasare, Kasare kitchen and ट्रॅव्हल्समध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. तर सकाळचे 7 वाजलेत. आता आम्ही निघालो कुंबळ्याला. कुंबळ्यावरून जाणार mandangad ला. माझ्यासोबत आहे दिनेश लोखंडे. आणि सकाळचे पण थोडंसं गरमी वाटते. ॲक्च्युली पाऊस नाही पडला काल रात्री इकडे आणि आम्ही पावसाच्या एक्सपेक्टेशननी गावाला आलेलो, थोडंसं भिजू आणि थंडगार वातावरण होईल, पण तसं झालं नाही आहे. गरमी आहे हवेमध्ये इकडे आणि थोडे कामानिमित्ताने आम्ही जरा कुंबलेला चाललो आहोत. तर गावापासून ते जे स्टॉप आहे तिकडे काहीतरी 5 ते 10 मिनटं चालायचं वॉकिंग आहे, तर तिकडे चाललो आहे आम्ही. आता बघूया शेअरिंग रिक्षा भेटते की नाही. तर बसचं not possible, कारण बसचा जो टायमिंग होता तो निघून गेलेला आहे आणि बस पण एक एक तासांनी बस येते. तर बसची वाट बघण्याचा अर्थ नाही. जशी शेअरिंग रिक्षा मिळते त्या रिक्षाने आम्ही कुंबळेला निघू तिकडून. तर प्रवास सुरू होतो सकाळचा. आम्ही तुम्हाला दाखवणार पुढे पुढे आम्ही कुठे कुठे जातो आहे, काय काय करतो ते. तर कुठे जाऊ नका, स्टे ट्यून विथ अस. आणि हां, जर सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब नक्की करा आणि आम्हाला असेच भरभरून प्रेम द्या. आमची व्हिडिओ पाहत राहा आणि शेअर सबस्क्राईब करत राहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Good morning. आणि ही गरमी, अरे बघा ही गरमी बघा. आणि गावाला आलात तुम्ही तर अशी एन्जॉय करा, तुम्ही काय काळे होणार नाही. आणि मी काळा झालो तरी मला चालेल, असं काय प्रॉब्लेम नाही. आता काय लग्न झालेलं आहे माझं. आणि रिक्षाची वाट बघतोय आणि जवळजवळ आम्ही तर स्टॉपपर्यंत पोहोचलेलो आहोत. दादा पाटील आले तिकडे बोलतात आहे गावकऱ्यांशी. आणि ॲक्च्युली पाऊस पडला असता ना जरा बरं वाटलं असतं. आणि नदी पण जशी आहे खाली ती पण जरा वाहिली असते आणि जरा गारवा भेटतो ना हवेमध्ये गावाला, तो खरंच खूप छान असतो इकडे. आणि वेटिंग फॉर रिक्षा आणि एक बसचा आवाज येतो इकडे, पण अच्छा तिकडे जाणार आहे, रॉंग साईड जाणार आहे. आम्हाला या साईडला जायचं आहे कुंबळेला. आणि कुंबळे तळेघरपासून अंदाजे काहीतरी 7 ते 8 किलोमीटर आहे. जर चालत गेलो तर पाऊण एक तास पकडा, पण गरमीमुळे नको चालत, रिक्षा परवडेल आम्हाला. पुढे जाऊया. आणि तुम्ही गावाला असाल तर तुम्हाला बाईक तर पाहिजेच पाहिजे, कारण बाईक असेल ना तर तुम्ही कुठेही जाऊ शकता, कुठेही फिरू शकता. हे आमच्या गावचं बोर्ड तळेघर.
आणि इकडे कोणकोणत्या वाड्या आहेत ग्रामपंचायत, तर तिकडे मेन्शन केलेलं आहे. जसं की करावडेवाडी आहे, बौद्धवाडी, पाटीलवाडी, मधलीवाडी, गवलवाडी, मानेवाडी, फौजदारवाडी. आणि हा त्यांचा एक कॉमन एक रिक्षा आली, थांबा, रिक्षा भेटलेली आहे. इकडे धरण आहे ना? हा धरणाचा इकडे गेट आहे, इकडे बौद्धवाडी. आणि आता मस्त थंड थंड हवा चालू झालेली इकडे, फुल फास्ट एकदम, आणि मधून मधून गरम हवा पण येते. आणि आता कुंबळे येणार आहे, जास्त नाही तर 5 मिनिटात पोहोचू आम्ही. आवडतं नवीन ब्रिज बांधला इकडे. हां, कुंबळेचा स्टॉप आलेला आहे. आणि इकडे मुंबईला जाणारी बस आलेली आहे. आणि आम्ही रिक्षातून इकडे कुंबळेला उतरलेलो आहे. इकडे मुंबईला जाणारी बस आहे आणि थोडंसं वातावरण थोडं गरम आहे इकडे आणि गर्दीसुद्धा आहे इकडे, कारण कुंबळे हे जंक्शन आहे इकडे 3 गावांचं, त्यातलं एक गाव तळेघर जिकडे आम्ही राहतो आणि इकडे चाललो आहे आम्ही बाहेर. तर पुढे जाऊया आपण. आता ही मुंबईला जाणारी बस म्हणजे पनवेलला जाणारी बस आहे ही.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आणि कशाला हॉर्न वाजवतात काय कळत, ट्रॅफिक वाढले बसमुळे पण अरे यांना कळत नाही. आणि आमचे दिनेश दादा पुढे जाऊया. आणि बस गेलेली आहे आणि बस पण ट्रॅफिक पण क्लिअर झालेली आहे. आणि आम्ही तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की कुंबळेचं मार्केट कसं आहे, किती दुकानं आहेत ते. आणि तेव्हा ॲक्च्युली उशीर झालेला, पण आज आम्ही लवकर आलो आणि दुकानं ऑलमोस्ट दुकानं सगळी खुललेली आहेत. आणि हे मेन मार्केट आहे इकडचं आणि गर्दीसुद्धा आहे. किराणा मालला तर खूपच गर्दी आहे इकडे. आणि तुम्हाला इकडे सर्व प्रकारची दुकानं मिळतील, गरजेच्या वस्तू आहे, डॉक्टरचा दवाखानासुद्धा आहे इकडे, रिपेरिंगचे दुकानं पण आहेत इकडे. आता आम्ही पंखा घेऊन चाललो रिपेरिंग करायला, तर बघूया पुढे.
हा आवाज तुम्ही ऐकता का? उसाचा रस, उसाचा सरबत. आणि हा आवाज एवढा फेमस आहे ना, तुम्ही गावाला जाल, कुठल्याही बसस्टॉपवर जाल, तुम्हाला हा आवाज सहज ऐकू येईल. कारण उन्हामध्ये गारेगार सरबत तर सगळ्यांना लागतंच लागतं उसाचा रस. आता आम्ही सुद्धा पिणार आहोत. पहिल्यांदा आपण हा पंखा रिपेरिंगला टाकूया. आणि दादा चालला आमचा पटापट पटापट. फायनली इकडे दुकान मिळालेलं आहे. इकडे आमच्या इथे TV, receiver, fan, mixer, इस्त्री, LED, LCD repairing करून मिळेल. साई इलेक्ट्रॉनिक्स. खूप मुश्किलने भेटलं. आणि हे जे गाव आहे कुंबळे, याची एक खास बात मला आता कळाली की हे बघा, प्लास्टिक पिशवी, प्लास्टिक बॉटल. आणि खूप चांगला उपक्रम आहे. जर तुम्हाला कुठे कचरा मिळत असेल तर कृपया ह्याच्यामध्ये टाकावा, म्हणजे जेणेकरून तुमचं गाव स्वच्छ, परिसर स्वच्छ राहील. जास्त काम नाही ना, काम आहे ना.
बघूया, चेक करतो.
हे बघा, एक विहीर भेटली आपल्याला इकडे, बौद्धवाडी कुंबळे. बघूया विहीर.
पहिले चेक करा, नंतर बघूया.
आपण काय पर्सन आहे की आपण डायरेक्टली विहिरीमध्ये उडी मारू, पण तुम्हाला आम्ही विहीर दाखवतोय. अरे बापरे, खूप खोल विहीर आहे ही बघा. आणि तापला इकडे, हात ठेवला ना, हात चटके बसायला लागले. पाणी पण खूप गरम असतं आतमध्ये. इकडे सभागृह आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, खूप छान असं मेंटेन पण केलेलं आहे. आणि ही बौद्धवाडीतली जी घरं आहेत अक्षरशः खूप छान आहेत. आणि साफसफाई तर आहेच इकडे, नो डाऊट.
टाईम लागेल मामा, किती करता येतं?
तर फायनली पंखा जो आम्ही आणलेला आहे तो हॉस्पिटलमध्ये गेलेला आहे आणि 300 रुपये बोलला आम्हाला तो. ॲक्च्युली गावाला सगळे काय माहिती, मुंबईवरनं माणसं आली तर त्यांना काही बोलतात, जसं की त्यांच्याकडे भरपूर पैशाचं झाड लागलेलं आहे. फक्त बेरिंग चेंज करायची होती आणि ऑइलिंग करायची होती, त्याला 300 350 बोलतोय. तरी दादा बसलेत तिकडे, तर दादा काहीतरी बार्गेनिंग करतील, बघूया कितीपर्यंत करू. आणि 2 ते 3 तास लागतील. तर तुम्ही जर मुंबईवरनं गावाला गेला असाल आणि कोणत्या दुकानात जात असाल काही घेण्यासाठी किंवा रिपेअरिंग करण्यासाठी, तर गावच्या एका माणसाला घेऊनच जा सोबत, कारण गावच्या माणसाला माहिती असतं की कसं बार्गेनिंग करायचं आणि किती ॲक्च्युअल प्राईस लागते ती. चला आता आपण आता पुढे जाऊया. आणि इकडे गावामध्ये एक प्राथमिक आरोग्य केंद्र आहे कुंबळ्यातलं, तालुका mandangad, जिल्हा रत्नागिरी. आणि इथून आतून जावं लागतं. आणि इकडे जिल्हा परिषद रत्नागिरी बंद आहे आज, नाही चालू आहे, गेट बंद करून ठेवलं फक्त. कुठे आज जायचं आपल्याला? बऱ्यापैकी चालण्यासाठी आहे इकडे बाबा.
हो. आणि आमचे दादा चाललेत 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 आणि मी पण पाठी बघून चालतो चालतो चालतोय. बऱ्यापैकी सावली भेटली इकडे, कारण रस्त्याच्या दोन्ही साईडला झाडं मस्तपैकी लावून ठेवलेली आहेत. धन्यवाद ह्या गावचं आणि ह्या रस्त्याच्या बाजूला राहणाऱ्या लोकांचं, की झाडं लावून ठेवले जेणेकरून सावली भेटली इकडे. हे बघा, जांभा दगडाचं घर किती छान बांधले. आणि गावाला ॲक्च्युली घर पाहिजेच पाहिजे एकतरी, जेणेकरून तुम्ही जर रिलॅक्स पाहिजे असेल तर कुठे बाहेर जाण्यापेक्षा तुम्ही गावाला जा, गावाला घर बांधा, गावचं घरात राहा थंडगार. गावाला घर पाहिजेच पाहिजे. हे बघा, छोटंसं घर आहे इकडे, खूप जुनं दिसतंय. हा आवाज ओळखला का तुम्ही? रातकिड्याचा आवाज आहे आणि सकाळी कुर कुर करतोय. अरे हे काय, हे झाडाचाच काहीतरी प्रकार आहे, काय माहिती काय. पारंब्या फुटल्या त्याला. मला पहिलं वाटलं वायर आहे, नाही पण पारंब्या फुटलेल्या आहेत. आणि गावाला जर तुम्ही आलात तुम्हाला असा आवाज सहजच ऐकायला मिळेल. काय बोलता दादा, काय बोलता?
सरकारी हॉस्पिटल.
अच्छा, हे बघा, हे सरकारी हॉस्पिटल आहे इकडे. मोफत होतं ना इकडे सगळं,
हो.
जवळच आहे, असं लांब नाही आपल्याला सरकारी हॉस्पिटल. आणि इकडे एक मंदिरसुद्धा आहे. हमा ब्रर.
ते
काका, कसलं मंदिर आहे? महालक्ष्मी मातेचं. हे बघा, खूप मोठं मंदिर आहे इकडे.
आंदोलन पण
बघा, तुमच्या गावाला छान असं गव्हर्नमेंटने हॉस्पिटल बांधून दिलेलं आहे.
नाव दिलं आयुष्यमान भारत. हा आपले कुंबळे.
कुंबळे. हां, मग तुम्ही कधी याचा फायदा घेतला की नाही हॉस्पिटलचा?
नाही, आम्ही मुंबईला राहतो ना, कारण आम्हाला.
मंदिरचा परिसरसुद्धा खूप छान आहे इकडे. आणि आम्ही चालतोय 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 अजून चालतोय. तर फायनली आम्ही महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण येथे पोहोचलेलो आहे कुंबले इकडे. आता दादा त्यांचं ते काम करून घेतील.
मित्रांनो, गरमी एवढी वाढली की आता आम्ही पाण्याची बॉटल घेतली इकडे. आणि तुम्ही बिसलरी, ऑक्सिरिच असे नाव प्रकार ऐकले असतील. आणि मी फर्स्ट टाईम एक पाण्याची बॉटल घेतली इकडे, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, सावित्री, हे सावित्रीचं पाणी आहे.
क्या करूं मैं, मर जाऊं?
पानी पी.
मेरी कोई फीलिंग नहीं है.
ॲक्च्युली इकडे एक नदी आहे, सावित्री नदी, जी खूप मोठी नदी आहे. महाडपासून ते 5 ते 6 गाव ही नदी फिरते आणि मला वाटतं या त्याच नदीचे पाणी आहे, पण हे फिल्टर करून दिलेलं आहे. चला आता पाण्याचा टेस्ट घेऊया. आणि सावित्रीचं जे आम्ही पाणी घेतलेलं आहे पियाला, थंड पाणी खूप छान होतं. ॲक्च्युली गरमीमध्ये थंड पाणी पिलाच पाहिजे, जरा गारवा येतो. आणि बघा घाम किती आलेला आहे, जरा बरं वाटलं थंड पाणी पिलं होतं. आणि आमचे दादा इकडे बसलेत. ॲक्च्युली त्यांच्या जे घरचं जे गाव होतं त्याचं जे नाव होतं त्यांना चेंज करायसाठी आम्ही इकडे आलेलो. तर महावितरणमध्ये गेलेलो आम्ही, पण ऑफिस काही कारणास्तव बंद असल्यामुळे आम्ही कस्टमर केअरला कॉल पण केला आणि कस्टमर केअरने त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली आणि त्यांनी आम्हाला सजेस्ट केलं की तुम्ही ऑनलाईन नाव चेंज करा, ऑनलाईन तुमचं होऊन जाईल एका महिन्यामध्ये आणि चार्जेस पण कमी आहेत. तर आम्ही इकडे ऑनलाईन आलो तलेघरमध्ये. तर बघूया आता नाव चेंज करून घेऊया इलेक्ट्रिसिटीचं. आणि त्याच्यानंतर आम्ही पुढे जाणार आहोत कुंबळे mandangad ला. आणि आता 9 वाजले दुपारचे, सकाळचे, सॉरी. गरमी तर आहेच आहे. तर पाण्याची एक बॉटल घेतली, आता पाणी पाणी पीत पीत जायचं. वडापाव खायचा मूड तर केलेला, पण गरम एवढं होतं आहे की वडा तर माझाच वडा झाला इकडे. आता चला आता काम करूया आणि पुढे जाऊया.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर फायनली आपण इकडे ऊसाचा रस घेतला, थंडगार आहे. आणि आम्हाला इकडे 3 तास झाले ऑलमोस्ट, काही खाल्लं पण नाही आम्ही. ॲक्च्युली सकाळी नाश्ता करून निघालेलो. तर आता सरबत पितो ऊसाचा. तर आपलं काम ऑलमोस्ट आज झालेलं आहे आणि 1 वाजलेलं आहे. खूप काम झालं आज. ॲक्च्युली ते इलेक्ट्रिसिटीचंच काम खूप झालं. तर आता भूक लागलेली आहे. आता आम्ही इकडे बिर्याणी पार्सल घेत आहोत, 3 फुल 2 हाफ, कारण घरी पण आमचे दादा आणि मेवणे सगळे आहेत आणि मोठी आई पण आहे. तर बिर्याणी घेतो आम्ही इकडे. 70 रुपये हाफ आणि 100 रुपये फुल. 3 फुल आणि 2 हाफ बिर्याणी. आता बिर्याणी खायचा मूड झाला आहे. चला बघूया आता टेस्ट करूया आपण गावची बिर्याणी कशी असते.
कितना पीस आएगा एक में? तीन तीन, चार चार?
हाफ में दो, फुल में तीन.
हड्डी कम और वो मांस वाला ज़्यादा देना. तर आपला शॉपिंग झालेला आहे आणि इकडे आपण ज्वेलरी सुद्धा आहे, बिर्याणी सुद्धा घेतलेली आहे. तर आम्ही इकडे व्हिडिओ आता एंड करत आहे. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा कमेंट करायला विसरू नका. चला आता आपण आता घरी जाऊ. परत एक रिक्षा भेटलेली आहे आणि आमचं सामान पण ऑलमोस्ट झालेलं आहे इकडे. Thank you, bye bye. आणि गावचे रस्ते आहे ना असे वरती खाली वरती खाली होतात आहे ना. पाऊस का नाही आपल्याकडे गावाला? पाऊस का नाही?
पाऊस येऊन गेला आता मागे.
आपण येण्याच्या आधी एक दिवस आधी पाऊस पडला आणि आपण आलो आणि पाऊस गायब.
2 दिवस पाऊस नाही पडला.
2 दिवस पाऊस आहे ना मग. आणि आम्ही पावसासाठी गावाला आलेलो माहिती आहे. मुलं मुंबईला एवढी गरमी होते त्यासाठी आम्ही इकडे आलो आणि पाऊस आणि गावाला पण गरमी होते.
हे आता सुनामीचं आपलं ते वादळ येणार आहे, त्याचं काय?
वादळ, गरमीचं वादळ आलं इकडे.